नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपणासमोर माझ्या दहावा मैल या कादंबरीच्या सातव्या भागाचे वाचन करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की या कादंबरीतील सर्व घटना, स्थळे आणि व्यक्ती पूर्णपणे काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. सर्वे सुरू झाल्यानंतर दसवा मिल संदर्भात काही मिळते काय यावर तिघेही लक्ष ठेवून होते. सुरुवातीचे 5 दिवस तर कोणीच भेटले नाही. सहाव्या दिवशी मात्र रफिकला एक माणूस भेटला जो दसवा मिलहून येताना जाममध्ये अडकला होता. त्याच्या माहितीनुसार तो भाग दर्यागंज या उपनगरात होता. अजून काही सोयी वगैरे नव्हत्या. 10 वर्षापूर्वी तिथे थोडीफार वस्ती होती, ती आता वाढून 15-20 हजार झाली होती. सर्वेची जबाबदारी एक दिवस या दोघांवर सोपवून समीर दसवा मिलकडे जायला निघाला. समीर तिथे पोचला तेव्हा सकाळचे 11 वाजले होते. मेघना हॉस्पिटल आणि सकीना नर्स एवढ्या तुटपुंज्या माहितीवर कसा काय पत्ता सापडेल याची त्याला शंका होती. शोधू तासभर, नाहीतर जाऊ परत, असा विचार करून त्याने शोध सुरू केला. अर्ध्या तासातच नकार घंटा ऐकून त्याला परत जावे असे वाटू लागले. शेवटचा प्रयत्न म्हणून तो एका किराणा दुकानात गेला. दोन्ही नावे ऐकून दुकानदाराने मेघना हॉस्पिटल तर युद्धात केव्हाच नष्ट झाले, पण सकीना दिदी मात्र नर्सिंग कॉलनीत राहते अशी माहिती पुरवली. समीर आश्चर्याने त्याच्याकडे बघतच राहिला. ही नर्सिंग कॉलनी कुठे आहे? त्याने कसेबसे सावरून विचारले. इथून सरळ जा आणि पुढच्या चौकात उजवीकडे वळा, 15-20 क्वार्टर्स दिसतील, तीच नर्सिंग कॉलनी, त्याने शांतपणे दुसऱ्या गिरायकाला माल देताना सांगितले. तरी पण काहीशा शंकेनेच समीर वाट तुडवू लागला. ती कॉलनी त्याने शोधली. तेथे मात्र त्याला सकीनाचे घर शोधण्यास काही वेळ लागला नाही. घराची कॉलबेल वाजवताच एका विशीतील सुंदर तरुणीने दार उघडले. शेलाटा बांधा, गव्हाळी वर्ण आणि सुरेख डोळे, जे यावेळी समीरकडे रोखून बघत होते. सकीना दीदी है? समीरने विचारले.
हिच्या होकारावर किंवा नकारावर आता पुढचे सारे अवलंबून होते आहे. आपण? तिने विचारले. मी समीर. एवढे म्हणेपर्यंत आतून एक 40तील स्त्री कौन है जुलेखा असे म्हणत बाहेर आली. साधारणपणे आपल्या पेशाचा आपल्या राहणीवर परिणाम असतो. जशी वैद्यकीय पेशातील व्यक्ती सहसा नीटनेटकी आणि व्यवस्थित असते, तशी सकीना पण होती. त्यामुळे दिसायला जरी साधारण असली तरी तिची समोरच्या व्यक्तीवर चांगलीच छाप पडत असेल. तिच्या चेहऱ्यावर एकदम प्रकाश पडल्याने तिला समीरचा चेहरा नीटसा दिसत नव्हता. म्हणून तिने डोळ्यावर हात ठेवून निरखून बघितले. समीर नीट दिसू लागल्यावर ती अभावितपणे म्हणाली, कौन? आपण योग्य ठिकाणी पोचलो आहोत याची समीरला त्याच्या अंतर्मनाने ग्वाही दिली. मी समीर शिलेदार. पुढे काही बोलू नकोस, ती हरकून म्हणाली. माझा तर विश्वासच बसत नाही. विस्मयाचा आणि आनंदाचा पहिला बहर ओसरल्यावर ती हमसून रडू लागली. तिच्या असल्या वागण्याने समीर संकोचून गेला आहे हे बघता जुलेखा एकदम पुढे सरसावली आणि सकीनाला गदगदा हलवून म्हणाली, दीदी खुद को संभालो. त्यासरशी सकीना एकदम भानावर आली आणि शांत झाली. हा सर्व प्रकार संकोचाने बघणाऱ्या समीरच्या मनात एकच विचार आला की जुलेखा नुसतीच दिसायला सुंदर नाही, तर या सुंदर खांद्यावर एक डोके आहे आणि ते कसे वापरायचे हे तिला माहिती आहे. सौंदर्य आणि बुद्धी यांचा विरळा मिलाफ असा विचार मनात येऊन तो स्वतःशीच हसला. पण जुलेखाचे तिकडे लक्ष नव्हते. सकीना शांत झाल्यावर तिने किंचित क्षमायाचनेच्या दृष्टीने समीरकडे बघितले. माफ कर समीर. समीरने पुढे सरसावून तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले आणि म्हणाला, काही मनावर घेऊ नकोस, असे होणे साहजिक आहे. आता तरी मला यानंतर मेजर साहेबांची रेकॉर्ड ऐकावी लागणार नाही बाबा, जुलेखा नाटकीपणाने म्हणाली. चुडेल असे म्हणत सकीनाने तिला एक धपाटा घातला आणि समीरला ती म्हणाली, माझा पत्ता तुला कसा सापडला? त्यावर रामशरणपासूनचा सर्व वृत्तांत समीरने सांगितला. तिला ते सर्व ऐकून फार दुःख झाले, पण एवढ्याशा धाग्यावरून समीर इथपर्यंत आला याचा तिला आनंद पण झाला. बघ, याला म्हणतात खरी ओढ, नाहीतर तू दिवसभर मला छळत असते, ती जुलेखाला कृतक कोपाने म्हणाली. समीरने तो जीर्ण फोटो तिला दाखवला. त्या फोटोमागे लिहिलेले तिला दाखविले. यातील अशफाक कोण हे तिला विचारले. हॉस्पिटलवर हल्ला करणाऱ्या पाकिस्तानी कुत्र्यांचा प्रमुख.
सध्या फरारी युद्ध गुन्हेगार, तिने सहजतेने सांगितले. हा सध्या कुठे आहे? म्हणजे पाकिस्तान की बांगलादेश? बांगलादेशातच आहे. तू इतक्या ठामपणे कशी काय म्हणू शकते? मी त्याचा चेहरा कधीच विसरू शकणार नाही. एका सार्वजनिक समारंभात मी त्याला बघितले होते. बहुधा 10 एप्रिलच्या डेली इत्तेफाकमध्ये बातमी पण होती. त्यामुळे तो सावध झाला आणि फरार झाला. ही जुलेखा कोण? मला अजून कळले नाही, समीरने विचारले. या प्रश्नावर दोघीही गंभीर झाल्या. सकीना एक उसासा सोडून म्हणाली, ती एक वेगळीच कहाणी आहे. युद्ध संपल्यावर 2-3 वर्षे घडी बसण्यात गेली. पण युद्धकाळात काही लोकांनी पाक सैन्यात असताना आपल्याच लोकांवर असंख्य अत्याचार केले होते. त्यातले काही लोक आता उजळ माथाने समाजात फिरत आहे हे बघून सर्वसामान्य जनता चिडली नसती तर नवलच. लोकांपुढे नमून सरकारने युद्ध गुन्हेगारांविरुद्ध मोहीम उघडली खरी, पण किरकोळ गुन्हेगारच पकडले गेले. मुख्य सूत्रे हलविणारे जवळपास 200 जण तरी अजून फरार आहेत. पण याचा जुलेखाशी काय संबंध? समीरने विचारले. मी आता जेवणाची तयारी करते, तोपर्यंत तुला ते कळेल, जुलेखा मिश्किलपणे म्हणाली आणि आत गेली. पण तिच्याकडे विषादाने बघत सकीना म्हणाली, बिचारी हसून दिवस साजरा करते. हिचे कुटुंब आमच्या शेजारी राहत होते. आमचा खूपच घरोबा होता. या गुन्हेगार शोध मोहिमेमुळे आपसातील संशय वाढीला लागला होता. मुस्लिम धर्मांधता परत डोकेवर काढू लागली होती. त्या लोकांनी तर जमाते इस्लामी हा एक कट्टर पक्षही काढला होता. छोट्या मोठ्या दंगली घडवून आणणे, विरोधकांना टिपून ठार मारणे हेच त्यांचे काम. जमना फार्मा या एका मोठ्या औषधी कंपनीत हिचा भाऊ चांगल्या पोस्टवर होता. अशाच एका दंगलीत तो सापडला आणि आज तागायत त्याचे काय झाले हे कळले नाही. ही माझ्याकडे आल्याने वाचली. यथावकाश सावरल्यावर तिने आपले शिक्षण पूर्ण केले आणि आता सिटी हॉस्पिटलमध्ये नर्सिंगचा कोर्स पूर्ण करून प्रोबेशनवर काम करीत आहे. मी पण तिथेच काम करते आणि मला नुकतेच राहण्यासाठी क्वार्टर मिळाले आहे. खरे म्हणजे आम्ही दोघीही सुट्टीच्या दिवशी येऊन थोडे थोडे सामान तिकडे नेतो. समीर सुन्न होऊन सर्व ऐकत होता. त्याने सहज विचारले, म्हणजे जुलेखा तुमच्या कुटुंबियांपैकी नाही? नाही, आणि जरा हळू, तिला पण असे म्हटलेले आवडत नाही.
पण मग तिचे नाव? सुलेखा सेन, जुलेखा बाहेर येत म्हणाली. आणि तुझ्या भावाचे नाव? जतीन सेन. समीर दिग्मूढ होऊन बघतच राहिला. आश्चर्याचा धक्का ओसरल्यावर त्याने हळूच विचारले, तपन दास नावाचा तुझा कोणी नातेवाईक हिंदुस्थानात आहे का? तपन दास? सुलेखा विचारात पडली. जतीनदाच्या बोलण्यात कधीकधी हे नाव यायचे खरे, पण मला त्यांच्याबद्दल काही माहिती नाही. मला तपन दासनेच तुमचा शोध घेण्यासाठी पाठवले आहे. तपन जतीनचा मावस भाऊ आहे. तू त्याला कधी बघितले नसशील. सध्या पुण्यात असतो. तुमच्याकडून काहीच खबरबात नसल्याने सारखा दिल्लीला फेऱ्या मारत असतो. अशाच एका फेरीत मला तो भेटला होता. संपर्क करण्यासाठी काहीही नव्हते माझ्याकडे. शिवाय धर्मांध लोकांकडून वाचवण्यासाठी मला नाव पण बदलावे लागले. जागा, नाव बदलून शिक्षण घेणे कठीण होते, पण दिदीमुळे निभावलं खरं. यानंतर मात्र सकीनाने सर्व सूत्रे हाती घेतली आणि प्रथम सर्वांनी जेवून घेतले. जेवणे होताच तिघेही एकत्र बसले. पुढे काय करावे याबद्दल विचारविनिमय करू लागले. समीर, तुझ्यामुळे माझी एक काळजी दूर झाली बघ. आता सुलेखाची जबाबदारी तुझ्यावर. आणि तुझी का नाही? तुम्ही दोघेही माझ्याबरोबर हिंदुस्थानला चला. तू सुलेखाला नेऊ शकतोस, पण मी येणार नाही. का? चांगला असो की वाईट असो, हा माझा देश आहे आणि तो सोडून मी जाणार नाही. सकीना गंभीरपणे म्हणाली. एवढेच ना? अगदी आत्ताच काही आपण निघालो नाही. अजून महिना 2 महिने विचार कर, नंतर ठरव, समीर म्हणाला. आणि आत्ताचे म्हणशील तर हे सर्व सामान पॅक कर आणि क्वार्टरला राहायला चल. उगीच फेऱ्या मारायची गरज नाही. सकीनाला अधिकारवाणीने सांगणारा कोणीतरी पहिल्यांदाच भेटला असावा. त्यामुळे जे काही थोडेसे सामान राहिले होते ते पॅक करून टेम्पोत टाकून रात्री 9 वाजता तिघेही सिटी हॉस्पिटलच्या क्वार्टरवर पोचले. तेथून समीरचे हॉटेल फारसे दूर नव्हते. रात्री 11ला समीर हॉटेलला पोचला. दुसऱ्या दिवशी समीरने रफिकचे मनापासून आभार मानले आणि परत सर्वेच्या कामात स्वतःला पूर्णपणे झोकून दिले. नंतरचे 4-5 दिवस समीरची फारच धावपळ झाली. रोज वेगवेगळ्या भागात जाणे, तेथील जाममध्ये अडकलेल्या लोकांना भेटणे, फॉर्म भरणे, रात्री उशिरापर्यंत वर्गीकरण करणे यात तो इतका व्यस्त झाला की त्याचे खाण्यापिण्याकडे पण दुर्लक्ष होऊ लागले.
तेवढे सोडले तर डेटा व्यवस्थित गोळा होत होता. रोज साधारणपणे तिघे मिळून 1000-1200 तरी फॉर्म भरत असत. समीरने सांगितलेले बहुतेक अनुभव मकबूल आणि रफिक अनुभवत होते, त्यामुळे त्यांचा समीरविषयीचा आदर द्विगुणित झाला होता. आठवड्यानंतर पुरेसा डेटा जमा झाल्यावर समीरने त्या दोघांना आता तुम्ही आला नाही तरी चालेल असे सांगितले, पण दोघेही त्याला तयार नव्हते. सर, आम्हाला पण उत्सुकता आहे की विश्लेषण झाल्यावर काय निष्कर्ष येईल, म्हणून आम्ही रोज येणार, रफिक ठामपणे म्हणाला. समीरने आनंदाने त्यांना परवानगी दिली. वेळेवर काय मदत लागेल याची त्यालाही कल्पना नव्हती, म्हणून असे स्थानिक माहितगार हाताशी असले तर बरेच होते. त्याने त्यांच्यासाठी सेमिनारच्या पासेसची पण सोय केली. समीरने नंतर रात्रंदिवस काम करून विश्लेषण पूर्ण केले. सेमिनारच्या एक दिवस आधी भाग घेणाऱ्या सर्वांची बैठक आयोजकांनी घेतली. प्रत्यक्ष प्रेझेंटेशन करतेवेळी काय मदत लागेल याबद्दल त्यांनी विचारणा केली. बहुतेक सर्वांनी ओव्हरहेड प्रोजेक्टर, व्हिडिओ अशी उपकरणे लागतील हे सांगितले, अर्थात समीर सोडून. समीरला त्याबद्दल विचारताच त्याने यातले काहीही नको असे नम्रपणे सांगितले. फक्त सहभाग घेणाऱ्या सर्वांची नावे असणारा एक बोर्ड आणि त्यांनी सुचविलेल्या उपाययोजनांमुळे ट्रॅफिक जाममध्ये होणारी सुधारणा टक्केवारीत दर्शवावी एवढे सुचवले. टक्केवारी प्रत्येक वक्त्याच्या भाषणानंतर दाखवावी हे पण आवर्जून सांगितले. विशेष खळखळ न करता सर्वांनी ही सूचना मान्य केली. नंतर प्रश्न आला वेळेचा. प्रत्येकालाच अर्धा ते पाऊण तास बोलायचे होते, परत समीर सोडून. त्याला विचारताच त्याने 10 मिनिटे पुरेशी आहे हे सांगितले आणि माझी जास्तीची 20 मिनिटे बाकीच्यांना दिली तरी चालतील असेही सांगितले. काही सांगण्यासारखे नसेल तर बोलणार तरी काय, मागून एक खोचक प्रतिक्रिया आलीच. तसे समजा तुम्ही किती उजेड पाडतात ते बघूच, समीरने ठणकावले. व्यक्तिगत टीका टिप्पणी नको असे म्हणून संयोजकांनी मीटिंग आटोपती घेतली. सेमिनारच्या दिवशी 4 देशांच्या वक्त्यांची नावे बोर्डवर झळकली. सर्वात शेवटी समीरचे नाव होते आणि नावापुढे फक्त उद्योजक, उद्यम इंडस्ट्री, हिंदुस्थान एवढेच लिहिले होते. बाकी वक्ते आपापल्या क्षेत्रातील अधिकारी होते तसे त्यांच्या नावापुढे लिहिले होते. वाहतूक आणि दळणवळण क्षेत्रातील त्यांचा भरघोस अनुभव, त्यांनी केलेले भरघोस अनुदान हे पण लिहिले होते. समीरच्या सूचनेनुसार मंचावर एक डिस्प्ले बोर्ड बसवण्यात आला होता. त्यावर चौघांचीही नावे, देश, अपेक्षित सुधारणा टक्केवारीत असे 2 भाग होते. टक्केवारी प्रत्येकाच्या भाषणानंतर भरण्यात येणार होती.
अपेक्षित असलेले सर्व मान्य झाल्याने समीरने संयोजकाचे आभार मानले. नंतर विशेष काही करण्यासाठी नसल्याने तो सरळ हॉटेलला परतला आणि सर्वेचे काम तपासू लागला. येथे हा भाग संपला आहे. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर कळवा. इतर भाग ऐकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये Oviraj चॅनलची लिंक दिली आहे. सर्वांनी कृपया सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि मित्रमंडळींसमवेत शेअर करावे ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.